स्वागत आहे तुमचं या माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. सर, आज आपण आलो आहोत मराडेपाडा येथे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे पहिले भव्य मंदिर उभारण्यात आलेलं आहे.
इतिहासाच्या पानांमध्ये ज्यांनी हिंदी स्वराज्याची मशाल पेटवली, ज्यांच्या तलवारीच्या टणकाराने औरंगजेबाला हादरवले, अशा महाराष्ट्राच्या सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य स्मारक उभं आहे भिवंडीच्या मराडेपाडा येथे.
बघा, शिव छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ, शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. हे बघा मुख्य प्रवेशद्वार, खूप मोठा आणि भव्य दिव्य असा लाकडी प्रवेशद्वार आहे हा. हे बघा,
हे मंदिर म्हणजे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, हे आहे इतिहासाचं सजीव दर्शन, एक प्रेरणास्थान. आणि हो, हे भिवंडी तालुक्यातील पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. सन दोन हजार अठरामध्ये शिवजयंतीच्या दिवशी या मंदिराचं भूमिपूजन झालं. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि सात वर्षाच्या अथक परिश्रमानंतर सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंदिराचं भव्य उद्घाटन करण्यात आलं.
लाईन बघा किती मोठी लागलेली आहे. हे इकडे सर्व प्रदर्शन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाथेचं चित्र दालन आहे इकडे. इकडे खरेदीसाठी सर्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या आहेत, फोटोज आहेत.
मंदिरांच्या भिंतीवर शिवरायांचा जन्म, स्वराज्य स्थापनेचा संकल्प, अफजल खानाचा वध, आग्र्याहून सुटका, एकूण छत्तीस भागात त्यांचा जीवन प्रवास दगडात कोरलेला आहे. पाहता पाहता मन भूतकाळात जातं, जिथे स्वराज्यासाठी तलवार उठत होत्या, रणरागिणी जयघोष करत होत्या. गाभाऱ्यात भगव्या पताका फडकतात, सभामंडपात शंखनाद ऐकू येतात आणि प्रत्येक भक्ताच्या मनात जय शिवरायाची गर्जना उमटते. मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ आरती होते आणि शिवजयंती इथे उत्सवात साजरी केली जाते. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात भक्तांना बसण्यासाठी जागा, पारंपरिक नक्षीकाम आणि एक पवित्र सकारात्मक ऊर्जा आहे. गणेश, नारायण आणि शिवरायांचे वीरपुत्र सर्वांच्या मूर्ती आपल्या डोळ्यासमोर प्रसन्नता देतात.
मंदिराचा संपूर्ण आराखडा जणू एक किल्लाच. बेचाळीस फूट उंच महाद्वार, दगडात कोरलेली तटबंदी, चार बुर्ज आणि सभामंडपाच्या चारही बाजूंच्या गडाच्या पद्धतीचे वळणदार कोपरे आणि या सगळ्याच्या मध्यभागी शिवरायांची साडेसात फूट उंच मूर्ती, साक्षात अयोध्येतील राममूर्तीप्रमाणेच शिल्पकार अरुण योगीराज यांच्या हाती घडलेली. आज हे मंदिर फक्त ठाणे जिल्ह्याचं गौरवस्थान नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाचं ठिकाण आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या कार्यकर्त्यांनी या मंदिरातून एक संदेश दिला आहे. शिवराय म्हणजे केवळ इतिहास नाही, ते भविष्याचा प्रकाश आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक मानले जातात. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या मावळ्यांना मार्गदर्शन करत आहेत, इथे दाखवलं आहे. वीर शिवा आणि काशीद हे इथे दाखवलेलं आहे. वीर शिवा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जागा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना सुखरूप गडावर सुखरूप गडावरती पोहोचण्यासाठी मदत केली होती. त्यावेळेस हा क्षण आहे. बाजी प्रभू देशपांडे यांचं इथे दाखवलेलं आहे. घोडखिंडीमध्ये त्यांनी कसं शत्रूंना रोखलं होतं आपल्या शूर सैन्यांसोबत, हे इथे दाखवलेलं आहे. आणि हे पण खूप हिस्टॉरिक मुवमेंट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती. स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला इथे करण्यात आलेली आहे. हा त्यावेळेसचा क्षण दाखवण्यात आलेला आहे इथे. ही वेगवेगळ्या शासन काळातील वेगवेगळ्या तलवारांचं इथे प्रदर्शन केलेलं आहे. म्हणजे आपल्याला कळतं की कोणत्या काळामध्ये कोणत्या राजांची कशा प्रकारची तलवारी होती हे इथं दाखवण्यात आलेलं आहे. हे आणि ही मराठा झोप तलवार आहे, किती लांब आहे बघा. आणि हा दांडपट्टा सर्वांना माहिती असेल, दांडपट्टा पट्टा बोलतात त्याला. आणि हे तुम्ही बघू शकता जे रक्षणासाठी वापरलं जायचं चिलखत, हे आहे चिलखत, त्यांचं हे हत्यार आहे ॲज it is, म्हणून याला परशुपुरा. हिरकणी माता आपल्या बाळाला दूध आणण्यासाठी गडावरती रात्रीच्या वेळेस चढले होते, जेव्हा गडाचे सर्व प्रवेशद्वार बंद झाले होते, संध्याकाळची वेळ झालेली. आणि हा एक कोंडाजी फर्जंद पन्हाळगडावरती जी मोहीम झाली होती तो हा क्षण दाखवला इथे. आणि हे आहे शिवर आणि शिवाजी महाराजांचे अभिषेक, आणि हे जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता त्यावेळीची मिरवणूक दाखवण्यात आलेली आहे इथे. आणि हे आहे जगप्रसिद्ध पेंटिंगचा एक हुबेहूब आणि एकदम भारी नकाशी काम केलेलं आहे याच्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे, खूप छान दाखवलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज, धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं खूप छान असं सुंदर चित्र इथं दाखवण्यात आलंय. आणि ही महाराणी ताराबाई आहे, केलं होतं. बुरुजाप्रमाणे बांधणी करण्यात आलेली आहे. चारी बाजूला मंदिराच्या चारी बाजूला बुरुज बांधण्यात आले आहे आणि हा मेन प्रवेशद्वार आहे आणि मध्यभागी मंदिर आहे. चारी बाजूने चांगलं चित्रदालन केलेलं आहे. छोटे म्युझियम पण बांधलं आहे लहान मुलांना बघण्यासाठी खूप चांगलं. इकडे पार्किंग आणि थोडं खाण्याची व्यवस्था वगैरे इकडे आहे. मागेच डोंगर आहे, खूप छान.
भिवंडीत बांधले गेलेले हे पहिलेच भव्य छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तब्बल सात वर्षाच्या अथक परिश्रमानंतर या मंदिराची निर्मिती केली.